Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र आल्यास आनंद होत असल्याचं विधान Sanjay Raut यांनी केलं. दोन्ही ठाकरेंच्या भेटी या वारंवार घडाव्यात असंही Sanjay Raut म्हणाले. तसंच दोन्ही ठाकरे एकत्र आले तर सकारात्मक ऊर्जा मिळत असल्याचंही त्यांनी म्हटलं. दुसरीकडे ठाकरे ब्रँड संपवण्याचा डाव अमित शहांनी आखल्याचा आरोप Sanjay Raut यांनी केला.
मला सुद्धा आनंदच होतो दोन भाऊ एकत्र आल्यावर, आम्हाला पण आनंदच होतो ना. अशा त्यांच्या भेटी वारंवार घडाव्यात आणि लोकांच्या मनातला संभ्रम दूर व्हावा एवढंच मी सांगेन. शेवटी भाऊ आहेत, कुटुंब आहेत, लहानपणापासून जन्मापासून दोन भाऊ एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्याचा एक सकारात्मक ऊर्जा बाहेर येते.
ती सकारात्मक ऊर्जा राजकीय ऊर्जेत रूपांतरित.
त्याला पॉझिटिव्ह, ज्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो, ती आली की लोकांना जरा बरं वाटतं ना. मोदी यांनी ठरवलेलं आहे की Maharashtra तून ठाकरे नाव किंवा ठाकरे ब्रँड हा संपवायचा. हे अमित शहाचं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी Eknath Shinde आणि त्यांचे चाळीस चोर हे त्यांचा एक पक्ष स्थापन झाला. पण तरीही ठाकरे ब्रँड हा असा सहज कोणाला अमित शहांसारख्या नेत्यांना मिटवता येणार नाही.
तर दोन्ही ठाकरेंच्या भेटी वारंवार घडाव्यात असं राऊत म्हणतायत आणि ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न अमित शहा यांनी केलाय करतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर ठाकरे दोघेही एकत्रित दिसले की निश्चितच आनंद होतो असं त्यांनी म्हटलंय.
Zee चोवीस तास.